तू ती ट्रिक केली ती दूध ओतू जाऊ नये म्हणून त्याच्यावरती उलट नाही ठेवायचं, दूध खाली आणि उलट न वरती.
हा. अच्छा, खालीवाली वय.
काय झालं मग ट्रिक? हे बघा, आठवड्याची
काय हो, कसले पण काय व्हिडिओ काढता हो तुम्ही?
साफसफाई करते बघा. बघा बघा,
कसले पण व्हिडिओ काढता तुम्ही तर. क्लिनिंग क्लिनिंग चालू आहे आमची.
दसऱ्यानंतरची दुसरी साफसफाई, दिवाळीनंतरची.
ऍक्च्युली आमच्या इथं रोड बनतोय ना, तर या खिडकीतून खूप घाण येते, तर खूप घाण होतंय हे.
ते तुम्हाला एकदा दाखवलं होतं बघा रोड, तेव्हापासून बनतोय ते, आणखी रोडच बनतोय. 5 वर्ष होऊन जाईल तरी तो रोडच बनत असेल. आणि जरी रोड झाला तर तो जास्त दिवस टिकत नाही, कारण तिथं परत ड्रेनेज लाईन उकरून काढतात 10 वेळा, मध्ये त्यांना पाईपलाईनला टाकायची सुचते.
कारण की खड्डे
असं आहे. आणि इथंच नाही, पूर्ण भारतात असंच आहे हाल रोडची. आपल्यासारखे रोड जगात कुठं नसेल, फक्त हायवे सोडून. हायवेवरती पण ते टोल घेतात म्हणून ते व्यवस्थित राहतात.
मेंटेन कर, टोल त्यासाठीच तर घेतात.
बाहेरच्या देशात घेत असतील का टोल? तिथे तर कधी दिसत नाही टोल घेतलेलं कोणी बाहेरच्या कंट्रीमध्ये.
कुठं ऑनलाईन कट.
अलग ही दुनिया आहे उनकी. कसं चकाचक दिसते की नाही? मग ब्रश याला पण मारायचं होतं प्रज्ञा, त्या जाळीला चढलीस तर वरती. हा,
नको राहू दे.
अरे ते साफसफाई परत तिथं माती जमा लागली त्या जाळीवर, समजे? खूप माती येते आणि खिडकी जास्त बंद करू शकत नाही कारण गॅस असल्यामुळं. गॅस आणि सिलेंडर असेल तर हवा खेळती असायला पाहिजे.
खालच्याच स्टाईल्स निघत होत्या ना असल्या?
हा.
खालच्याच किचनचे स्टाईल निघतात ना?
हा हा, असं घासता नाही तिथं.
<laughs> एक व्हिडिओ बघितला होता मी, त्याच्यात काय लिहिलं होतं, जर तुम्ही त्या कामगारांना दिलं नाही ना तर बघा ते कसं काम करतात.
हा.
आणि तो माणूस त्याने स्टाईल काढली होती, तर फक्त टिपके टिपकेच लावले होते त्यांनी आणि खाली प्रॉपर नेट लावलं आणि वरती फक्त टिपके लावून चिटकवले होते.
हा,
असे कामगार करतात अगोदर.
मग आपण दिलं नव्हतं त्याच्या.
आपण तर असताना तर कधी काम करतच नव्हते, नसतानाच करायचे ते. मग काय करत असेल त्यांनाच माहिती. खालचं घर जबरदस्ती जाऊन कब्जा केलाय, कारण त्यांचं काम कधी होतच नव्हतं पूर्ण. आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा फरशा बसवल्या त्यांनी, फरशा पण नीट नव्हत्या बसवल्या
हा. हा ना,
मग. आणि पप्पांचं ते रिटायर झाल्यामुळं
खाली करायला लागली ते.
हां ते घर खाली करायला लावलं होतं, कारण ते दुसऱ्यांना द्यायचं असतं ना लगेच.
पायाला थेट येतात माझ्या.
प्रज्ञा
कोणाकडे ह्याचा उपाय असेल तर कमेंट करून सांगा. माझ्या पायाला खूप थेट येतात. आ
म्हातारी झाली प्रज्ञा. चला चला खाली उतरवतो तिला.
2 मिनिट थांबा तुम्ही, 2 मिनिट थांबा, आम्ही खाली उतरवतो.
तिला हे तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा तुम्ही, हे बघा.
बाई माती.
असं तुम्हाला वाटत असेल की खूप माती आहे, पण हे पण आहे. हे तर उगाचच कपचा तर वापर पण नाही ना, काय नाही, उगाचच आहे ठेवलेलं.
कुठल्या कपचं?
हा मोठा
असू द्या ना, ते माझं गिफ्ट आहे रिलेशनचं.
काय आता रिलेशन गेले.
मी जेव्हा टार्गेट अचीव करायचे तेव्हा मला असे गिफ्ट मिळायचे कंपनीकडून.
काय होतं तुमचं ब्रीदवाक्य?
हा,
ब्रीदवाक्य काय होतं तुमच्या company?
Accelerating growth, relation real tech private limited, accelerator growth.
Accelerator ग्रोथच करत होते ना,
मग माझे एक्सेलरेटर ग्रोथ चालू होती.
ब्रेकच मारला नंतर प्रोजेक्ट चेंज, ब्रेकच लागला ग्रोथला.
हा ना, भारी विकत होते मी.
सर
असा प्रोजेक्ट विकत होते ज्या ठिकाणी व्हिजिट मुश्किल होत्या, ज्या ठिकाणी 20 व्हिजिट व्हायच्या महिन्याला. म्हणजे आम्ही चौघ जण होतो, पण 10, 15, 15, 20 अशा व्हिजिट्स यायच्या वाटणीला महिन्यात. अशात ना आम्ही 3-4 बुकिंग काढायचं. आणि तर ढीगभर व्हिजिट आहेत पण बुकिंग झाल्या नाही.
ते घेणारेच येत असतील ना,
हा,
म्हणजे घेणारे चांगले लोक येत असतील.
तुम्हाला सांगते, मोशी ह्याच्यापेक्षा वेस्ट आणि ईस्ट मार्केट जे आहे वेस्ट आणि ईस्ट मार्केट जे आहे ना, ते डिसिजन लवकर घेतं.
पैसा असणार त्यांच्याकडे भरपूर.
हो, पैसा आहे त्यांच्याकडं. आणि मोशी मार्केट, आता नॉर्थ मार्केटमध्ये मोशी मार्केट जसं आलं की तिथलं पण लोक थोडेसे इन्स्टंट डिसिजन घेतात. इन्स्टंट म्हणजे चरोली सारखा तर वेळ नाही बाबा लागत. चरोलीचे लोक लय टाइम घेतात, आशेवरती ठेवतात की हा आम्ही करू, आम्ही करू, आम्ही करू, करतात तिसरीकडं.
आणि करत तिसरंच.
ते मोशी मार्केट झालं, सॉरी चऱ्होली मार्केट झालं. पण मोशीमध्ये कसं आहे, पहिल्यांदा बघतील, नंतर फॅमिली सोबत येतील आणि नंतर येतील तर बुकिंगलाच येतील.
मोशी डेव्हलप आहे ना चरोलीपेक्षा जास्त. काय म्हणते?
काय
मोशी डेव्हलप आहे ना चऱ्होली आणखी हे
आता चऱ्होली पण त्याच दिशेला आहे. चऱ्होली मध्ये पण
पण चालले स्लो आहे ना ती जरा, जसं पाहिजे तसं नाही ना आणखी. एकदा तू व्हायरस ट्रिक केली होती, आठवते का तुला?
कोणती हो? मी आज ती नवीन वाली केली होती, ते कुकरचं पाणी जाऊ नये वरतून म्हणून तेल सोडलं होतं त्याच्यात.
तू ती ट्रिक केली ती, दूध ओतू जाऊ नये म्हणून त्याच्यावरती उलट नाही ठेवायचं, दूध खाली आणि उलट न वरती.
हा. अच्छा अच्छा, ही वाली वय.
काय झालं मग ट्रिक?
हा ना, मी ते केलं होतं ऍक्च्युली, पण दूध ओतूच गेलं तरी सुद्धा.
आणि निवांत बसली होती की वर जाणार नाही म्हणून.
युट्यूबलाच बघितलं होतं हे.
डेंजर ॲक्स असतात.
पहिलं माझं काय व्हायचं, मी किचन मध्ये काहीतरी करायला लागायचे आणि मी तिकडे जाऊन गप्पा मारत बसायचे. मग त्या केसमध्ये काय व्हायचं, माझं दूध नेहमी ओतू जायचं. मग मी बघितलं होतं ते की, पण आता नाही जात ओतू वगैरे, आता इथंच थांबून करते, कारण की ती ट्रिक कामाला काय नाही आली. त्याच्यामुळे दूध गरम झाल्याशिवाय आता आमच्यातलं कोणच हलत नाही. मला जरी नाही पॉसिबल झालं आता तरी थांबतात किंवा बिटूश पप्पा थांबतात.
स्वच्छ झाल्यानंतर जरा व्यवस्थित त्याचा कलर मूळ कलरमध्ये आलेला आहे किचन वाटा, जरा बरं वाटते डोळ्यांना. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आणि प्रज्ञाची साफसफाई कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय कर पोरे.
बाय.